लोक म्हटलं तर वावगं ठरणार आहे समाजाचे सर्व नागरिक बंधू आणि भगिनी. खरं म्हणजे एक वर्ष झालं श्रीकांतचा काहीतरी कार्यक्रम चालला आहे. कार्यक्रम चाललाय म्हणजे असं की महाराष्ट्राची मुंबई महाराष्ट्राला मिळाली पाहिजे म्हणून त्यावेळेला मला वाटतं की सत्तावन्नला झालेली जी डी बापू त्यावेळी आमदार होते आणि त्यावेळेला तिथल्या कामगाराचं कामगार एवढा स्वस्त माणूसच नव्हता की त्या ठिकाणी रस्त्यावर येणारा. आणि त्या ठिकाणी फार मोठं संघटन करून फार मोठे मोर्चे केले, फार तिथे एकशे सहा हुतात्मे झाले वगैरे वगैरे. तसं हा आमचा श्रीकांत माझ्या लहानपणी मी मग काय तो लहानच होता माझ्यापेक्षा, त्याचे वडील माझ्याबरोबर होते. त्याला आम्ही पप्प्या म्हणायचो, पप्प्या. तुम्हाला कोणाला नाव माहीत नसेल. आणि म्हणजे काय करतोय कुणाला, की कुणाला कोणी मुलं दिली आम्हाला. तिथे आमच्या विजयदादाने एक वाचनालय काढला, पण नाही का बाळास बापू वगैरे सगळी आमची सगळी मंडळी होती. एक वाचनालय काढते, त्या वाचनालयात बसायला आणि अभ्यास करायला कुणाला होते आम्हाला माहिती आहे. आणि वाचनाच्या निमित्तानं आलेली ही मंडळी इथं, मग ते जयवंत नाना आवटे असू दे, श्रीकांत माने असू दे, त्या पलीकडे मध्येच अलीकडच्या बाजूला मला वाटते नवीन नवीन काही आपल्याकडं अभ्यासू माणसं तयार झाली. आणि असा श्रीकांत म्हटला की मला काहीतरी करायचं आहे. जसं बापू ज्यावेळेला मुंबईमध्ये जाऊन राहिले, त्यासाठी एक वर्ष दोन वर्ष राहिले, ते संघटना तिथं काम केलं, तसं हा माणूस कुंडल येऊन पलूसमध्ये राहिला एक वर्ष. कारण त्या पलूस तालुक्याचं रौप्यरत्न हे वर्ष पूर्ण होणार करायचं आहे तर तिची माहिती पाहिजे. तिथं येऊन राहिलं तिथं म्हणजे मला वाटतं की दोन वर्ष झाली इथं येऊन राहिले, काहीतरी करायचं आहे म्हणून. कारण एखाद्या गोष्टीचं संशोधन करायचं असेल तर त्या संशोधनाच्या शेवटच्या टोकापर्यंत गेलं पाहिजे. हे मला वाटतं की त्याचं म्हणणं बरोबर आहे आणि त्याने बरोबर सगळ्यांना घेतलं इथं अगदी. आता वाचनालयामध्ये बसायला माणसंच नसायची माझ्याशिवाय कोण. दादा आपले सकाळी बँकेत जाय कामाला, सर्व्हिसला बँकेत, जिल्ह्यामध्ये बँकेत, आणि ते बँकेत जाताना दहा वाजता विचारून जायचे कसं कसं चाललंय, कसं कसं चाललंय सकाळी. आणि संध्याकाळी मी जाताच येणार पुन्हा. आम्ही दिवसभर त्या वाचनालयामध्ये असायचो, बसायला ना वाचकच नसायचे. मग जयवंत नाना कसं तरी आपल्या घरातनं आणला आम्ही, काहीच रोजगारच नव्हता त्या माणसाला, काय करायचं मग. आणि तात्याने बी काय तिथं शेती, तात्या नोकरीला होते त्यामुळे काहीतरी घर चालायचं. आणि जयवंत नानाने तिथं बसून काहीतरी थोडं थोडं सुरुवात केली. पहिल्यांदा माहीत नव्हतं काय, वाचन कमी होतं, पण पुन्हा एवढं वाचन केलं, पहिल्यांदाच वाचायला चालू केलं त्याने. आणि तेवढी एवढं वाचलं की सगळं जगच वाचलं. माझा गाव तर निश्चित वाचला. एक काळ असा होता की माझ्या गावामध्ये सुद्धा स्वातंत्र्याची लढाई झाली. त्यावेळेला एक अग्रेसर असणारं गाव, स्वातंत्र्य सैनिकांचं ठिकाण ठिकाण असणारं गाव.
सातारा प्रतिसरकारचं लढाई करताना त्या ठिकाणी सैनिक शाळा असायची, त्या ठिकाणी प्रत्येक भागामध्ये आमचं गाव अग्रेसर असायचं. मग तो तासगाव तालुका असू दे, तासगाव तालुक्यानंतर निर्माण झालेल्या पलूस तालुक्यामध्ये आमचं गाव कुठे कमी पडलेलं नाही. आणि आत्ताच आणखीन मला वाटतं की पण दोन तीन वेळा आमदार करताना सुद्धा आम्हीच आहे, बरोबर का? साहेबांना आमदार करताना आम्हीच, बाळासाहेब बाबा बरोबर आहे का चूक आहे? आणि पुन्हा सत्त्याण्णवला मला वाटतं पंच्याण्णवला बाबांना सुद्धा आमदार करताना आम्हीच होतो, अण्णांना आमदार करताना आम्ही आहेच. आता मला वाटते लताताईंनी मगाशी एक नाव घेतलंय, आता ती संधी मिळाली तर एकदम चांगलं, कारण मुंबईला जाण्याचा प्रवास आमचा कायम राहावा ही आमची अपेक्षा आहे. या क्षेत्रामध्ये काम करणारी मंडळी ह्या तालुक्यामध्ये फार चांगली माणसं निर्माण झाली. आमचे संदीप नाजरेसारखे पत्रकार चांगले आहेत, धनंजय आपले गौंडेसारखे पत्रकार आमच्याकडे चांगले करतात. आमचे नवीन नवीनमध्ये आता नवीन नवीन होतात आणि मला वाटतं की मी बोलायचं म्हणजे आता काय बोलायचं, बसा काहीतरी बसा असं म्हणजे आता मला वाटतं की आमचं आले ना अभिजित शिंगरू म्हणतात ते, तर ते तर पोरगं असं सोडलं आमच्या वाचनाने ते आलं बसलं. आणि मला वाटतंय त्या वाचनाने तर आता ते महाराष्ट्रात मला वाटतं की शिवाजी महाराजांचा इतिहास कुणालाही सांगता येणार नाही साहेब, तुम्ही त्याचं एखाद्या वेळेस ऐकला क्लिप ऐका. तर असा अभिजित कोळी आमच्या वाचनाने तयार केलेला माणूस. जयवंत नाना तर मगाशी परवा आमचा मी त्यांच्या क्लिप्स ऐकल्या ऐकल्या आणि नेहमी मी काय करतो, गाडीत बसल्यानंतर त्या लोकांच्या मुलांच्या क्लिप्स ऐकतो. त्यांचं एवढं तेवढी चांगली व्याख्यानं बघितली. दुसऱ्या कथन कथाकथनकारांना मी म्हणजे आम्ही बोलवतो व्याख्यानमालेला, आणि आमचा व्याख्यानात आपला हा कथाकथनकार बघितलं त्याचं, तर मी शेवटी एका दिवशी बोलवलं त्यांना, आणि आता जा बाबा तू महाराष्ट्रात बाहेर पड, आमच्या झाकल्या ठिकाणी तू राहू नको, हे त्यांना संदेश मला देण्याचं देण्यासाठी मी कधी कमी पडलो नाही. अशी मुलं तयार झाली. आज त्यांनी पलूस तालुक्याचा निर्माण निर्मिती झाली, पंचवीस वर्षे झाली त्याला पूर्ण होऊन. त्यावेळेला मगाशी सांगितलं बाबा आमदार होते अण्णासाहेब डांगेंनी त्याला मंजुरी दिली आणि खरोखर त्याच्या अगोदर एम I D C या गावाला झाली होती. ह्या गावात सुद्धा पहिल्या पहिली खूप माणसं चांगली म्हणजे मोठी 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 माझं डेवे डेवे अण्णा असू दे, वसंतराव खोदाले दादा असू दे, खशाबांना दडवे असू दे, आमचे बापूसाहेब जयसुगड्यासारखे उद्योजक असू दे, अशी माणसं. आणि मग त्याच्यानंतरची माणसं नवीन पिढी चांगल्या पद्धतीने यायला लागलेली आलेली आहे. काही गोष्टीचा आदर्श पलूसच्या पलूसने सुद्धा आमच्या कुंडलचा घेतला आहे. ज्या दिवशी मतदान असतं त्या दिवशी मतदानाच्या सहा पाच वाजेपर्यंत मतदान, त्याच्यानंतरच्या सगळ्यांची बैठक वैचारिक एकत्र असते. हा सुद्धा ह्या पलूसला चांगल्या पैकीचा म्हणजे आता नवीनच्या पद्धतीने नवीन माणसं आता ह्या पद्धतीनं आता करायला लागलेले. पलूस तालुका अत्यंत चांगला निर्माण झाला. त्या ठिकाणी एक एम I D C चांगली झाली. त्याच्या अगोदर किर्लोस्करांचा कारखाना, बापूंनी ह्या ठिकाणी म्हणजे चितळ्यांनी फार मोठा उद्योग इथं उभा केला. बापूंनी ह्या ठिकाणी ह्या सगळे कारखाने बाहेरचे आहेत, तर आमचा ऊस बाहेर जात होता. त्यावेळी एक क्रांती कसं काय साखर कारखाना इथं उभा करण्याचं त्यांनी काम केलं आणि त्याचे सुद्धा त्याच्यानंतर अनेक विविध उद्योग या ठिकाणी आले आणि आता येऊन येत आहेत. त्यामध्ये सगळ्यात चांगला, आता मगाशी विशालदादांनी सांगितलं, सांगलीला जेवढा रेट नाही त्याच्यापेक्षा जास्त खरंच आहे. तीस चाळीस पन्नास, मला वाटतं एक कोटीला काहीतरी इथला गुंठा एक विकला गेला आहे. एक कोटीला ज्या वेळेला माणूस एखादी जागा घेतो, एक गुंठाभर घेतो, त्यावेळेला निश्चितपणे पुढच्या पाच दहा वर्षामध्ये त्या कोटीची किंमत त्या ठिकाणी निघणार आहे. एवढा व्यवसाय या ठिकाणी आहे. त्या ठिकाणी आम्ही सुद्धा मला वाटतं की मध्ये काही उद्योजक उभा राहावं म्हणून एक मेळावा घेतला होता, महिलांचा मेळावा घेतला होता. त्या सुद्धा त्या सुद्धा काही महिला उद्योगांनी चांगले काम केलं आणि निर्माण झालं. अशा पद्धतीचे एक चांगल्या पद्धतीचं त्याचं लिखाण करण्याचं काम आमच्या श्रीकांत मानेंनी केलेलं आहे. आणि खरोखरच त्याचं मला वाटतं की ते काहीतरी थोडंसं विशेषांक काढतंय, पण इथं ग्रंथच लिहिला आहे आणि बघितल्यानंतर या ग्रंथाचंच ओझं एवढं आहे की पलूस तालुक्याच्या ओझ्या एवढे ओझं आहे आणि ते सर्वांनी पेलावं अशा पद्धतीची अपेक्षा करतो. श्रीकांत मानेंना पुढील आयुष्यामध्ये चांगल्या गोष्टीचं लिखाण करावं, पत्रकारिता करावी अशा पद्धतीच्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि माझी दोन शब्द संपवतो. जय हिंद.